शिवसेना ठाकरे गटातर्फे एसटी भाडेवाढ विरोधात आंदोलन. राज्य सरकारनं एसटी भाड्यात 14% भाडेवाढ केल्याच्या निषेधार्थ येवला शिवसेना ठाकरे गटातर्फे येवला बस स्थानकात भाडेवाढ रद्द करावी यासाठी आंदोलन केलं. यावेळी काही काळासाठी बसेस रोखून धरण्यात आल्या. आधीच महागाई वाढलेली असताना नाहक प्रवाशांवर भाडेवाढ सरकारनं लादली असून सरकारनं भाडेवाढ रद्द करावी असं निवेदन देत सरकारचा निषेध नोंदवला.
जय भवानी, जय भवानी, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द.
जय भवानी, जय भवानी.
महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा.
यान भाऊ बसले ना अजून.
आवाज कुणाच? आवाज कुणाच?
महाराष्ट्र शासनाने जी एसटी भाड्यात दरवाढ केलेली आहे ती अन्यायकारक आहे. ती त्वरित त्यांनी रद्द करावी व इतरांनी अजून बी येवला एसटी डेपोमध्ये विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी बाहेर खेड्यापाड्याहून येतात त्यांच्यासाठी साधा स्टँडसुद्धा उपलब्ध नाही आहे. त्याच्यानंतर हे जे सुलभ शौचालय आहे याच्याकडून विद्यार्थिनींकडून सुद्धा 5-5 रुपये घेतले जातात. याच्या निषेधार्थ आम्ही आज हे धरणे आंदोलन करीत आहोत.